नमस्कार, आपण पाहतात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
गावकऱ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आमच्या महाले परिवाराकडून.
आज आपल्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या सर्व निंभोरावासियांना हार्दिक शुभेच्छा. आमच्या भगीरथी परिवारातर्फे सर्वांना शुभेच्छा. तसेच आमच्या भंगाळे परिवारातर्फे मार्फत सर्व निंभोरावासियांना, देशवासियांना हार्दिक शुभेच्छा.
निंभोरावासियांना, या परिसरातील तमाम जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दिनानिमित्त निंभोरावासियांना माझ्यातर्फे, माझ्या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा खानदेशी दर्पण परिवारातर्फे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.